दुसऱ्या पायरीवर कुलदेवता. आता आमचं कुलदैवत तुळजाभवानी म्हणून मी तुळजाभवानी, खंडोबा आणि कालभैरवनाथाचा टाक ठेवलाय. कालभैरवनाथाचा टाक कशासाठी ठेवायचा आहे? तो कुलदेवतांची संरक्षण देवता आहे म्हणून त्यांचाही टाक ठेवायचा आहे. त्यात फरक असा आहे, दोघांचे टाक दिसायला सारखे, फक्त ज्या टाकाच्या खाली कुत्रा आहे, श्वान आहे, तो खंडोबाचा टाक आहे आणि ज्याच्या खाली साप आहे तो कालभैरवनाथ. कालभैरवनाथ हे शंकराचं रूप आहे. तिसऱ्या पायरीवर पहिली तिकडून सुरुवात करते, डावीकडनं, सॉरी उजवीकडनं, पहिले गणपती बाप्पा आहे, त्यानंतर बाळकृष्ण, त्यानंतर लक्ष्मी माता. ही ठेवताना विचार करायचा की बाळकृष्णाच्या बाजूला सरस्वती मातेला ठेवू नका. पती पत्नी असेही उभे असताना जर आपण त्यांच्यामध्ये उभे राहिलो तर तो आपल्याला दोष लागतो. त्यामुळे कधी कुठे असतो आपण उभे आणि म्हणजे कोणाची मिस्टरनी त्या दोघी जण तर आणि आपण मध्ये आलो ना तर तो आपल्याला दोष लागतो. त्यामुळे पती पत्नीच्या मध्ये कोणी यायचं नसतं. त्यानंतर लक्ष्मी माता आहे बाळकृष्णाच्या बाजूला, त्यानंतर सरस्वती माता आहे. माझ्या घरी सप्तशृंगीची दे मूर्ती आहे त्याच्या पुढे, आणि त्यानंतर शिवपिंड आहे, अन्नपूर्णा माता पण आहे. अशी त्यांची रचना आहे. फोटो काढून घेऊन जा. खालच्या पायरीवर यंत्र ठेवायचे. मागच्या वेळेस सांगितलं तर यंत्र म्हणजे काय आहे? देवांना बसण्यासाठी दिलेली जागा म्हणजे यंत्र आहे. तर परत उजवीकडनं सुरुवात करते. पहिल्यांदा शंख ठेवायचा आहे. शंख आणि घंटा ही पूजेत असलीच पाहिजे. त्या शंखामध्ये रोज पाणी घालायचं. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजेला बसतो, पाणी घेतो, त्या पाण्यामध्ये हे शंखाचं पाणी मिक्स करायचं आणि परत तो धुवून त्या दुसऱ्या दिवसासाठी पाणी भरून ठेवायचे आणि पूजा करायची. इकडे घंटा आहे. कसा भाव पाहिजे? सकाळी जेव्हा मी देवघरामध्ये जाते, देव झोपलेले आहेत, देव अजून उठले नाहीये, हळूच घंटा घ्यायची आहे आणि हलक्या हाताने घंटी, एवढ्या हलक्या हाताने घंटी वाजवायची आहे आणि टाळी वाजून देवाला उठवायची पद्धत आहे. जे वैष्णव पंथ आहे, इस्कॉन किंवा श्रीकृष्णाला फॉलो करणारे ना, ते रात्री बाळकृष्णाला झोपायला गादी ठेवतात आणि सकाळी नमस्कार करताना हळूच टाळी वाजवतात. आणि आपण बाळाला बघा, छोटं बाळ असतं, किती प्रेमाने त्याला तो उठला तरी आपल्याला आनंद होतो, किती प्रेमाने धावत जातो ना, तसं ह्या बाळकृष्णाला हळूच उठवायचंय. नंतर मुलांना जसं ओरडत उठ शाळेची वेळ झाली, तसं नाही उठवायचं आहे. मध्ये ना इथे कुबेर यंत्र ठेवलंय, महामृत्युंजय यंत्र, लक्ष्मी यंत्र, एक आणखीन त्यात तीन चार प्रकारची यंत्र असतात. आपल्याला हवी तेवढी यंत्र ठेवायची. कारण वरती देव आहे, त्यांचं आसन खाली कधीही यंत्र हे यंत्र मी असं ठेवलंय, असं नाही ठेवायचे, याच्यावर देवता बसणार आहे, त्यामध्ये आडवी ठेवायचे. आता मी पूजेला सुरुवात करते. काय करायचंय, देवघरात जाऊन आधी नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी दिवा लावायचा आहे. कारण दिवा रात्रभरात शांत झालेला असतो. दिवा विझला हा शब्द बोलायचा नाही. आपण म्हणतो ना एकाचा वंशाचा दिवा विझला, शब्द किती खराब आहे. त्यामुळे कधी पण शब्द वापरायचा आहे, दिवा शांत झाला, लाव दिवा. शब्द आपण काय बोलतो ना हे खूप महत्वाचे. पेटव दिवा, पेटवतात का? नाही, पेटवतात शेवटच्या दिवशी. त्यामुळे पेटवायचं नाहीये, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा शांत झालाय हे शब्द खूप महत्वाचे. आपण काय बोलतो म्हणजे बऱ्याच वेळा असं मी ऐकते की आम्हाला ना एकदा कुलदेवते एकदा कुलाचार करून टाकायचा आहे. टाकायचं आहे कुठे? कुलाचार करायचा आहे, सुवासनी घालून टाकायचे आहे. आपण काय शब्द बोलतो, टाकून नाही द्यायचे, ते पुण्य आपल्याला आपल्या गाठीशी ठेवायचे. त्यामुळे शब्द काय वापरतो हे खूप महत्वाचं आहे. घंटी हलकेच वाजवायची, दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे आणि त्या देवांना प्रार्थना करायची आहे की मी देवपूजा करत आहे, स्नान घालत आहे, तुमची परवानगी मागते. आता याच्यामध्ये आपला भाव कसा वाढवायचा आहे, एक एक देवाला घ्यायचंय, तामण खाली ठेवायचंय, ते पाणी घ्यायचंय, त्यात गंगा जल टाकायचं आहे आणि गुलाब जल टाकायचंय. देवांना पण बघा गुलाब जलाने सौंदर्य वाढतं आणि शीतलता मिळते. त्या देवांनाही काहीतरी त्रास असतील ना, आपण एवढ्या मागण्या मागतो, तर गुलाब जल आणि गंगा जल एक एक थेंब का होईना तुमच्या रोजच्या देवाच्या पूजेच्या पाण्यात असलंच पाहिजे. पुन्हा त्याच्यावर हात ठेवायचा आहे, गायत्री मंत्र म्हणून ते पाणी शुद्ध करायचं आहे. ते आपण कुठून आणलेलं आहे आपल्याला माहिती नाही, कुठून आलेलं आहे, कोणी कसा हात लावलेला आहे, कोणाला अडचण असेल येताना आपल्याला माहिती नाही ते पाणी कसं आलेलं आहे. गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि एक एक देवाला उचलायचंय. मी तुम्हाला सांगते, मधल्या पंधरा वर्षामध्ये मला जेव्हा एकदा श्रीकृष्णाचं दर्शन झालं होतं तेव्हा नंतर जेव्हा मी आंघोळ घालते तर मी लिटरली श्रीकृष्णाच्या माथ्यावर, त्याला इंग्लिशमध्ये किस, मराठीमध्ये काय म्हणतो आपण, पप्पी घेतो ना, आपलं बाळ आहे, त्याप्रमाणे त्याच्या डोक्यावर हात फिरवा. नाही बस पूजा केली, दरवाजा लावला आणि देवघर देव तसेच बसले. त्यांच्याशी ना एक नातं तयार करा. आत्ताच भागवतात मी सांगितलं होतं की देवपूजा किंवा जेव्हा देव असतात ना त्या कृष्णाशी भावाचं, सख्याचं, मुलाचं, मित्राचं कसलंही नातं तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला ज्या रूपात तो, मला वडील नाही आहेत तुम्ही वडिलांचं नातं, मला भाऊ नाहीये मी भावाचं नातं, मला मुलगा नाही आहे, मला एक छान मित्र नाहीये की काही झालं तर ते दुःख मी कोणाला सांगावं. पण एकदा जर त्याला भाऊ मानलं तर प्रत्येक राखी पौर्णिमेला इथे राखी बांधायला नक्की या. असं नातं त्या कुलदेवतेला जेव्हा त्या देवीचा टाक घेते तर माझी आई मी तिला हातामध्ये घेते.
आणखी मी माझ्या मनाप्रमाणे कसं करते ना, जे जे देव घेते त्याला थोडासा पाण्याचा थेंब त्याला आदल्या दिवशी जे चंदन लावलं असतं ना त्याच्यावर लावते. ते थोडं ओलं झालं की मी माझ्या मस्तकी, तुम्ही कधी घरी आल तर माझ्या पूर्ण याच्यावर अष्टगंध असतं, जे आदल्या दिवशीचं त्यांच्या कपाळाचं अष्टगंध असतं ना ते आपल्या म्हणजे ते धुवून पाण्यात टाकायचं नाही, चोवीस तास त्यांच्या अंगावर ते तो गंध राहिला होता, ते हळद कुंकू राहिलं होतं, तर ते आपल्या माथी लावून घ्यायचं आहे. एक एक देवाला स्नान करायचं घालायचं आहे आणि स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आहे. त्यानंतर प्रत्येकाला अष्टगंध सध्या आपण रेडीमेड वापरतो, रोज चंदन कधी शक्य नसतं, कधीतरी वेळ मिळाला, मूड आहे, चंदन उगाळा, सध्या अष्टगंध लावलं तरी चालणार आहे. सगळ्या देवतांना अष्टगंध लावून घ्यायचा. एक अगदी माझ्या पूजेत मी काय करते, जो तुळजाभवानीचा टाक आहे ना, उठ ना, तो पहिला टाक दे. त्याच्यामध्ये ही अगदी कोणाला न सांगितलेली गोष्ट मी सांगते. मी तुळजाभवानीला इथे अष्टगंध लावते, हळद कुंकू लावते आणि इथे वरती पण मी अष्टगंध आणि हळद कुंकू लावते. ते कशासाठी, तर शीतला देवी, माझ्याकडे त्याची टाक नाहीये, मूर्ती नाहीये. शीतला देवी म्हणून एक देवी की जी मुलांची म्हणजे आपलं बाळ असतं ना त्याची संरक्षण देवता आहे. आता माझ्या मुली मोठ्या झाल्या पण माझ्यासाठी त्या बाळच आहेत ना, तर त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून मी तुळजाभवानीच्या डोक्याच्या वरती इथे शीतला देवीला स्मरण करते आणि इथे अष्टगंध लावून हळद कुंकू लावते. त्यानंतर खंडोबाला लावायचे, कालभैरवनाथाला, खंडोबाला अष्टगंधाच्या वरती हळद लावायची आहे आणि ज्या देवी आहेत त्यांना सगळ्यांना हळद कुंकू लावायचे. उठून परत गणपती बाप्पाला जेव्हा आपण अष्टगंध लावतो, मी मागेही सांगितलं होतं की मला सुचलेलं आहे की गणपती बाप्पामध्ये दहा देव आहे. इथे मी अष्टगंध लावते, ह्या बाजूला त्यांचे वडील म्हणून शिवाला अष्टगंध लावते, डाव्या बाजूला पार्वती म्हणून मी अष्टगंध लावते. प्रतीक्षा खाली बस, मागच्या दिसत नाहीये. त्यांच्या उजव्या हातावर हा जो आशीर्वादाचा हात आहे, संतोषी माता ही त्यांची मुलगी आहे, ते पण खूप कडक दैवत आहे, तिला मी अष्टगंध लावते, तिथे हळद कुंकू लावते. गणपती बाप्पाला हळद कुंकू लावते. तुम्हाला प्रश्न पडेल की गणपती बाप्पा पुरुष आहे, त्याला हळद कुंकू कसा लावायचा, तर तो आईच्या हळदीपासनं त्या पार्वती मातेने हळद लावली होती अंगाला आणि ती काढली होती, त्याच्यापासून गणपती बाप्पा बनवलाय. त्यामुळे गणपती बाप्पा कोण आहे, स्त्री देवता आहे, त्यामुळे त्यांना हळद कुंकू लावायचं आहे. इथे संतोषी मातेला मी हळद कुंकू लावते. दोन्ही मांडीवर त्यांची पत्नी जी रिद्धी सिद्धी, माझ्या घरात सिद्धी येऊ दे, रिद्धी सिद्धी आपण संपन्नता म्हणतो ना, त्यांना मी इथे अष्टगंध लावते आणि हळद कुंकू लावते. आणि खालच्या बाजूला त्यांचे जे चार पुत्र आहे, शुभ लाभ, आपण घराच्या समोर लिहितो ना शुभ लाभ, आणि आणखीन दोन मुलं आहेत ते अध्यात्मासाठी आहे, योग आणि क्षेम.
तू अध्यात्मात पुढे जा, तुझा योगक्षेम म्हणजे तुझा संसार चालवण्याची जबाबदारी ही माझी आहे असा ईश्वर म्हणतो. त्या चौघांना इथे अष्टगंध लावायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे मूषक उंदीर मामा आहे, तोही खूप महत्वाचा आहे. कोणाकोणाच्या घरात उंदीर मामा येतात सांगा, हात वरती करा. उंदीर मामा येतो म्हणजे आपल्या घरात कुठे यायला जायला जागा आहे म्हणून नाही. ज्यांच्या घरात उंदीर मामा हे ठेवून दे जागेवर येतो त्यांच्या घरामध्ये भूमीचा दोष असतो. मागच्या जन्मात आपण ती भूमीची म्हणजे मातीपासून गणपती बाप्पा बनले, भूमी देवता आहे. आणि ज्यांच्या घरात उंदीर येतो तर काहीतरी आपण मागच्या पिढीमध्ये मागच्या जन्मात जमिनीशी, जमिनीच्या व्यवहाराशी काहीतरी कोणाशी वाईट वागले, कोणाची तरी जमीन बळकावली होती, कोणाचं तरी घर, असं आपल्या मागच्या जन्मातलं काही माहिती नाही, पण तो दोष आपल्याकडे आहे. म्हणून त्या उंदीर मामाला अगदी छान पूजा करायची. ज्यांच्या घरात उंदीर मामा येतो विषारी औषधं टाकायची नाही, ते चिटकवण्यासाठी ते खूप मोठं पाप आहे. हळूहळू गणपती बाप्पाची सेवा वाढवा, तुमच्या घरातले गणपती यायचे, सॉरी माफ करा, उंदीर यायचा बंद होईल. माझ्याकडे पण उंदीर येत होते, मी एक ट्रिक केली, आपली मठातली मांजरच घेऊन गेली. आता इतकी छान ना तिला पिल्ल झाली आणि पण दुसऱ्या मांजरीला पिल्ल होणार आहे, त्याच्या आवाजानेच उंदीर पळून गेले. म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथं कळंबोलीचं सगळ्यात मोठं होलसेलचं मार्केट आहे आणि तिथे अन्नधान्य एवढे की एवढे उंदीर यायचे ना, घरात नाही यायचे, घराच्या वरती पत्र्यावर यायचे, पण त्यांचा आवाजाचा त्रास व्हायचा. काय करायचे, गणपती बाप्पाचा अथर्व शीर्ष आहे, अभिषेक घाला, चतुर्थी चालू करा. पण ज्यांनी आता हात वरती केलं होतं त्यांनी गणपती बाप्पाची सेवा करा. शक्य झालं लाल फुल असतं ना ते अर्पण करा. ते मिळत नसेल तर मी मागे सांगितलं होतं की एक वेळेस आपण साड्या नाही घ्यायच्या, चांदीचं फूल मिळतं, चांदीच्या दुर्वा मिळतात, चांदीचा बेल मिळतो, चांदीची तुळस मिळते. ही सगळी हजार एक रुपयाची फुलं घेऊन यायची, चांदीची सोन्याची सुद्धा मिळतात, जसं आपला भाव असतो तसं. तर ती घेऊन यायची आहे आणि ती रोज धुवायची आणि व्हायची आहे. रोज तुम्ही बेलाचं पान वाहा, अध्यात्मात एवढी प्रगती होते, तुमची सगळी पापं नष्ट होतात. रोज फक्त एक, आणि बेलाची पानं तर कळंबोलीत मिळतात, फक्त लाल फुल मला मिळत नाही म्हणून मी सरळ ते चांदीचं बनवून घेतले, छोटंसं पन्नास शंभर रुपयाला अगदी मिळतं. दरवेळेस ह्या महिन्यात मी एक फुल घेईल, ह्या महिन्यात दुर्वा घेईल. महाराजांना चाफ्याचं फुल आवडतं, याचा दुर्वांचा हार असतो. गणपतीच्या वेळेस बघा किती छान छान मोदक असतो एक चांदीचा. नाही मला मोदक करायला वेळ मिळत, रोज चांदीचा एक मोदक ठेवेल. अशा पद्धतीने ह्या चांदीच्या वस्तू तयार करा.